Doctor DY Patil public school, Vita, CBSE robotics, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, अबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा व इतर स्पर्धा परीक्षांची तयारी. आठवीपासून फाउंडेशन कोर्स बॅच सुरू. IIT, JEE, NEET. नवीन व प्रशस्त इमारत, 50,000 स्क्वेअर फुटाचे भव्य मैदान, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स प्रशिक्षण.
नर्सरी ते इयत्ता आठवी प्रवेश सुरू. आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आजच प्रवेश घ्या.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Sangli जिल्ह्यातील तीर्थक्षेत्र खरसुंडी येथील टेंभू योजनेचे पाणी कालव्याच्या पश्चिम भागातील वंचित शेतकरी त्यांच्या रानात आज आमदार गोपीचंद पडळकर यांनी पुढाकार घेऊन वन विभाग व टेंभूचे अधिकारी यांच्याशी चर्चेतून मार्ग काढून घाट माथ्यावर गतीने खुदाईचे काम केले आणि तातडीने सिद्धनाथ चैत्र यात्रेच्या पूर्व टेंभूचे पाणी सोडले. यामुळे संपूर्ण गावातून समाधान व्यक्त होत आहे. यावेळी भाजपचे विलास काळेबाग, विकास सोसायटी संचालक मोहन भोसले, एकनाथ भोसले, शंकर भिसे, ग्रामपंचायत सदस्य किरण पुजारी, विजयकुमार सावकर, धनंजय सावकार, लोकनियुक्त सरपंच धोंडीराम इंगवले यांच्यासह शेतकरी व ग्रामस्थ कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तीर्थक्षेत्र खरसुंडी येथील टेंभूच्या पाण्याचा कालव्याच्या पश्चिमेस असणाऱ्या क्षेत्राला कोणताही लाभ मिळत नव्हता. त्यामुळे बहुतांश शेतकऱ्यांचे क्षेत्र टेंभूच्या पाण्यापासून वंचित होते. भूड पंपगृहातून खानापूर घाट माथ्याकडे जाणाऱ्या वाहिकेला मेंगानवाडी येथे छेद देऊन बलवडी घाटाच्या माथ्यावर बंद पाईपलाईनद्वारे पाणी देण्याची मागणी परिसरातील वंचित शेतकऱ्यांची होती. त्यामुळे भागाचा पाणी प्रश्न सुटणार होता. मात्र वनविभागाच्या आडमोटेपणामुळे परवानगी अभावी हे काम रखडले होते. आमदार गोपीचंद पडळकर यांनी या कामामध्ये विशेष लक्ष घालून खुदाई काम गतीने मार्गी लावून बंद पाईपलाईनद्वारे वंचित भागात टेंभूचे पाणी सोडण्याची भूमिका घेतली. आज शेतकऱ्यांच्या रानात पाणी दाखल झाले. पाण्याचे श्रींचे पुजारी वैभव यांच्या हस्ते पाणी पूजन केले. यावेळी वंचित भागातील रानात टेंभूचे पाणी आल्याने परिसरातील शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू उमटले. त्या उत्साही शेतकऱ्यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांचा सत्कार करून आभार व्यक्त केले. घाट माथ्यावरून टेंभूचे पाणी गावात दाखल झाल्याने संपूर्ण वंचित क्षेत्र ओलिताखाली येणार आहे आणि काही दिवसांवर आलेल्या सिद्धनाथ प्रसिद्ध चैत्र यात्रेला पाण्याची कमतरता भासणार नाही. त्यामुळेच गावामधून समाधान व्यक्त होत आहे.
एखादं वर्ष प्रचंड दुष्काळाचं येतं, तशीच परिस्थिती या वर्षाची झालेली आहे. धरणाच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस न पडल्यामुळं मोठ्या प्रमाणात दुष्काळाची परिस्थिती पश्चिम महाराष्ट्रातील काही भागात झालेली आहे आणि त्यामध्ये आमचा आटपाडी तालुका आहे, जत तालुका आहे, कवठेमहांकाळ, खानापूर, इकडं सांगोला, मंगळवेढा अशा सगळ्या तालुक्यामध्ये भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि अशातच खरसुंडी हे तीर्थक्षेत्र आहे. श्री सिद्धनाथाचं प्रसिद्ध जागृत मंदिर हे खरसुंडीमध्ये आहे आणि महाराष्ट्रातल्या लाखो भक्तांचं ते कुलदैवत आहे. आणि या देवाची यात्रा 5 मेला सासनकाठे आहेत आणि इथं हजारो खिलारी जातीची जनावरं यात्रेच्या निमित्तानं येत असतात आणि त्यामुळं पाण्याची फार मोठी अडचण होती आणि म्हणून सगळ्या शेतकऱ्यांची मागणी होती की पाणी मिळालं पाहिजे, म्हणून आम्ही लोकांच्या सहभागातून कॅनल काढून आज तिथं पाणी सोडलेलं आहे. दुसऱ्या काही खोऱ्यांमध्ये पाणी सोडायचं बाकी आहे, त्याचंसुद्धा काम लवकरात लवकर चालू करून त्याही भागात आम्ही पाणी देणार आहोत. त्यामुळं आज हे पाणी सुटल्यामुळं लोकांच्यात खूप आनंदाचं वातावरण आहे आणि ही खरसुंडीची यात्रा व्यवस्थितपणे पार पडेल इतकं पाणी देण्याचं सरकारच्या वतीनं आपल्या अधिकाऱ्यांनी मान्य केलेलं आहे.
Vikram Bhise, 7 Star News, Kharsundi.